नमस्कार, आज आपण आहोत अ, रामकृष्ण मोरे सभागृहामध्ये आणि अभिनेते आणि ज्यांना ट्री मॅन असं म्हणलं जातं सयाजी शिंदे सर यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. इथे देव सह्याद्री देवराईची अ, इथं पोस्टर लागलेलं आहे. पण या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाला खरं तर भेटायला आलो होतो सयाजी सरांना, पण गर्दी इतके भेटणं होणार नाही. पण त्याचबरोबर अ, इथे राज्याचे पालकमंत्री श्री अजितदादा पवार देखील आलेले आहेत आणि एकंदरीत हा झाडांचा कार्यक्रम आहे असं समजून मी आलो आहे. अजितदादांना निवेदन प्रत्यक्ष द्यायचं होतं, पण ते काय शक्य होणार नाही, त्यामुळं व्हिडिओच्या माध्यमातून हे एक निवेदन देतो आहे की पिंपरी चिंचवडमध्ये जो नदी सुधार प्रकल्प आला आहे, ज्यामध्ये हजारो निष्पाप झाडं ही मारली जाणार आहेत आणि ते कुठेतरी अजितदादांनी थांबवावं. पाठीमागे सयाजी शिंदे यांनी पण याच्यासाठी प्रयत्न केले होते. अ, जे काही आपण म्हणतो की अ, एक चिपको आंदोलन झालं होतं, त्याच्यासाठी देखील आले होते ते. आत्ता देखील सयाजी शिंदेंचा हा चिपकोचा अ, फोटो दिसतोय, ठीक आहे. पण असं असताना देखील पिंपरी चिंचवडमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ही सगळी नदीपात्रातली वृक्षतोड होणार आहे, ती होऊ नये, त्यामुळं एक निवेदन द्यायचं होतं. हे व्हिडिओ स्वरूपातलं खरं तर एक निवेदन म्हणूया. सूर्य उगवतो तेव्हा फक्त सूर्य नाही उगवत तर दिवस सुरू होतो, पण झाडं उगवतात तेव्हा चांगले दिवस सुरू होतात. तर हे चांगले सुरू झालेले दिवस जेव्हा झाडं पूर्ण वाढतात तर तेव्हा तर चांगले दिवस आलेले आहेत, अच्छे दिन ज्याला म्हणतो. तर या निमित्तानं फक्त ही झाडं तोडू नये हेच काय ते निवेदन सयाजी सरांच्या मार्फत महाराष्ट्राचे किंवा उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री सयाजी शिंदे यांच्या मार्फत हे अजितदादांपर्यंत देण्याचा हा एक छोटासा प्रयत्न. हे देखील एक खूप चांगली रांगोळी इथं काढण्यात आली आहे की ज्याच्यामध्ये आईची प्रतिमा आहे. हा ठीक आहे, सयाजी सरांनी त्यांच्या आईच्या नावाने देखील खूप झाडे लावली आहेत. तर ही झाडे नदीपात्रातली वाचावीत, इथली बायोडायव्हर्सिटी किंवा इथली सगळी जैवविविधता वाचावी या निमित्तानं फक्त एवढीच प्रार्थना करतो. आणि परत एकदा जर ही वृक्षतोड सयाजी शिंदेंच्या मार्फत जर थांबवता आली तर खूप बरं होईल. अजितदादा त्यांचं ऐकतील असं मी हे करतो. आज फक्त झाडांचं कौतुक ही औपचारिकता नसावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.